उपस्थित आमचे मार्गदर्शक शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सुधाकर भाऊ प्रमुख महानगरप्रमुख विलाभाऊ शिंदे आमचे मार्गदर्शक पंडाजी मामा आव्हाड आकाशजी छाजेड हे सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत आज खऱ्या अर्थानं जमिनीवरचा नेता म्हणून राजाभाऊ वाजेंकडे आम्ही सर्वजण बघतो आहोत आणि शिवसेनेची अगै आहे एक वैचारिक दळणघडण आणि शिवसेनेची आणि संभाजी ब्रिकेची माहिती आहे जिजाऊ शिवराय फुलेशाहू आंबेडकर आणि प्रबोधनकारांचा विचार घेऊन गेली तीस वर्ष संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून प्रबोधनाचं सत्र या ठिकाणी चालवलं गेलं आहे नेहमीच आम्हाला सुधाकर भाऊंचं मार्गदर्शन त्या ठिकाणी असतं राजाभाऊ आजींना आम्ही त्र्यंबकेश्वरमध्ये भाऊ या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगू इच्छितो की त्र्यंबकेश्वरमध्ये ज्या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या चार जिल्हा ग्रामपंचायती निवडून आलेल्या आहेत त्या चारही ग्रामपंचायतीच्या बैठका आमच्या पार पडल्या आहेत इथून पुढे या वॉशिंग मशीनला म्हणजेच या तानाशहाला हिटलरला हद्दपार करण्याकरिता संभाजी ब्रिगेड पूर्ण ताकदीनिश्चित महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या बाकीची ताकदी उभी राहणार आहे पाठिंबा <स्थित्थ> दर्शवण्याकरता शिवसेनेच्या मध्यवर्ती कार्यालयामध्ये आम्ही सर्व संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी या ठिकाणी आलेलो आहोत या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही आपल्याला सांगू इच्छितो की प्रबोधनाची चळवळ चालवताना आपल्याला कुठेतरी लोकशाही वाचवण्याकरिता संविधान वाचवण्याकरिता आपल्याला राजाभाऊ वाजेंच्या मागे ताकदीनं उभं राहण्याकरिता संभाजी ब्रिगेड पूर्ण ताकदीशी शिवसेनेच्या उमेदवाराच्या त्याचबरोबर महाविकास आघाडीच्या पूर्ण महाराष्ट्रभर जिथे जिथे महाविकास आघाडीचे उमेदवार असतील त्यांच्या त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहणार आहे आम्ही चौसभा त्याचबरोबर आठवडे बाजार या ज्या ठिकाणी आठवडे बाजार भरतात तिथं संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी कार्यकर्ते स्वतः जाऊन वन टू वन चर्चा करून तिथल्या स्थानिक लोकांशी चर्चा करून तिथं मतदार आपला विजय तर निश्चित झालेला आहे पण लीड साठी आम्ही सर्व आपल्याकडे प्रयत्न करणार आहोत राजा भाऊ वाजेंना प्रचंड बहुमतानं आपण सर्वांनी मिळून निवडून आलेच एज्युलच्या वतीनं आपल्या सर्वांना आश्वस्त करतो थांबतो जय जिजाऊ जय शिवराय जय भीम जय महाराष्ट्र